छान किती दिसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. या वेलीवर फुलांबरोबर गोड किती हसते फुलपाखरू, गोड किती हसते फुलपाखरू. पंख चिमुकले निळे जांभळे, पंख चिमुकले निळे जांभळे, हलवूनी झुलते फुलपाखरू. छान किती दिसते फुलपाखरू. नमस्कार मंडळी, मी मोनिका. कुंडीत लावलेली माझी काही ही झेंडूची फुलझाडं आणि त्यावर आलेलं हे फुलपाखरू, त्याला पाहून दुसरीत असलेली फुलपाखरू नावाची Kavita ही आठवली आणि मी ती गुणगुणलीसुद्धा. आता तुम्हाला माझा आवाज आवडला नसेल तर तुम्ही ही Kavita स्किप करून पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू शकता. फुलपाखराला पाहून कोण जाणे बालपणाची आठवण झाली. लहानपणी फुलपाखराच्या मागे आम्ही पळायचो, त्याला पकडण्याचा प्रयत्न करायचो, पण कधी त्यात यशस्वी झालोच नाही. आता balpan संपलं आणि आपल्या जबाबदाऱ्या वाढल्या. घरदार, मुलं यांच्यामध्ये गुंतलो आणि या फुलपाखराला कधी आणि किती दिवस झाले बघितलंच नाही हो. पण आज अचानक ह्या कुंडीतल्या फुलांवरती आलं आणि थोडा वेळ मी या फुलपाखराला बघण्याचा आनंद घेतला. निसर्गाच्या सानिध्यात माणसानं वावरायला हवं, थोडा वेळ रमायला हवं, कारण त्याच्याने आपल्या नेत्रांनाच नाही तर मनाला सुद्धा आनंद भेटतो. आज मी हा शूट घेताना ते अनुभवलं. तुम्ही सुद्धा आपल्या मुलाबाळांना सांभाळा, घराला सांभाळा, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडा, पण आपला थोडा वेळ हा निसर्गाच्या सानिध्यात घालवा. आता बाहेर जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्ही काही कुंड्यांमध्ये फुलं झाडं किंवा मग तुम्हाला आवडतील ती झाडं लावू शकतात आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकतात. आपण झाडं लावलीत म्हणजे आपसुकच अशा पद्धतीची फुलपाखरं किंवा मधमाशा या येणारच आणि आपल्या दृष्टीस त्या पडणारच आणि त्याचा आनंद हा आपल्याला मिळणारच. फुलपाखराविषयी काही रोचक गोष्टी तुम्हाला सांगते. तर फुलपाखराला तोंड नसतं, त्याऐवजी त्यांची जीभ ही पेंड्यासारखी लांब असते आणि तिला पोब्रोसिस असं म्हटलं जातं.
तिचा वापर ते फुलातील रस शोषण्यासाठी करून घेतात. आणि दुसरं म्हणजे फुलपाखरांना नाक नसतं, तर ते श्वास कसा घेतात? तर फुलपाखराच्या बाह्य सांगाड्यावर लहान छिद्रे असतात, त्याच्याद्वारे ते श्वासोश्वास करतात. फुलपाखराचं आयुष्य म्हटलं तर ते अगदी कमी दिवसांचं असतं. किती? तर साधारणतः 8 ते 10 दिवस, म्हणजे एक आठवडा, किंवा मग काही फुलपाखरं ही 6 ते 8 महिने इतक्या कालावधीपर्यंत जगू शकतात, असं माझ्या वाचनात आलेलं. आता तुम्हाला ही काही रोचक तथ्य फुलपाखराविषयी माहिती होती का ते अवश्य कमेंट करून सांगा. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही आणखी माहिती फुलपाखराबद्दल असेल तर नक्की ती सुद्धा सांगा बरं का.